नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजे थ्री सिक्स्टी कट्टा. आणि आज आम्ही चाललो आहोत देवी दर्शनासाठी आणि आज आमचा हा पहिला ब्लॉग आहे. तर पहिल्याच ब्लॉगमध्ये आमच्या पोरांची टाइमपास बघा. एक असा उभा आहे, एक फोनवर लागला आहे आणि हा एक आता आला आहे. काय बोलायचं आहे लोकांचं काय माहीत नाही, पण आता ब्लॉगला अरे हो माहिती आहे सगळ्यांना, पहिल्यांदा फ्रेममध्ये आलाय.
मी पहिल्यांदा आलो, मी पहिल्यांदा आलो दादा. दादा, मी पहिल्यांदा आलो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
हा आमचा रोज रोज फ्रेममध्ये येतो. हा आमचा कॅमेरामॅन, हा पाठी असतो, पण तो आता सध्या
बिनकामाचा, बिनकामाचा.
चला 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 चला.
बिझी आहे.
यस मित्रांनो, आपण निघालेलो आहोत. काही जण पाठी आहेत, काही जण पुढे गेले आहेत आणि नेहमीप्रमाणे उशीर ऑलरेडी झालेला आहे.
पेट्रोल संपलंय.
सोबतच पेट्रोल संपलेलं आहे, त्यामुळे आता पहिला आपण पेट्रोल पंपवर चाललोय. बरेचसे आपले खरं तर या नवरात्र आणि गणेशोत्सवामध्ये भरपूर असे व्हिडिओ झालेत, तर म्हटलं आपण सुद्धा आता व्लॉगिंगसुद्धा करूया, कारण कॅमेरामागची जी काही गंमत ज्यावेळी घडते शूटच्या दरम्यान ती सुद्धा आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन ते बघा.
तू गाडी नीट चालव.
कार बघ, कार बघ भाई साहाब, गाडी तर बघ,
राज कितीचं पेट्रोल भरतोय?
पैसे बघावे लागतात आधी.
ही आजकालची आमची गरीब परिस्थिती आहे.
दोनशे तीस,
ओ दोनशे तीस रुपये मध्ये फुल टाकी.
कारण अंधेरीला पण जायचं आहे. मूवी आज आहे आपला, रिलीज होतोय.
छबी मूवीज रिलीज होतोय. बोल,
येस मित्रांनो, आपला बाकीचा मित्र थ्री सिक्स्टी कट्टा या ठिकाणी जमलेला आहे. अजून दोन जण बाकी आहेत. कुठे पोचलेत?
अजून आले नाहीत.
टायमिंग पाचचा होता, सहा वाजत आलेत आणि आम्हाला अंधेरीला सुद्धा मित्रांनो जायचंय. तुमच्यामुळे उशीर होत आहे.
छबीदार छबी मी परेलला उभी.
अजून बोल, तुझा काय? पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये आलाय, बोल. हो चला बाय बाय.
त्याच्या अगोदर आम्ही गाजवलेले आहे.
हो चला बाय बाय.
तर याच मित्रांनो, आत्ताच आपण लालबागच्या मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण आपण चिंचपोकळीला चाललेलो आहोत, चिंचपोकळीच्या देवीचं आपण दर्शन घेण्यासाठी.
भूताचा शेवटच लागला.
तो उतरला पण ना रे तेव्हाच.
काही दिवसांपूर्वी गजबजलेला लालबाग, आतुरता आता फक्त पुढच्या वर्षाची.
पुढे घे, पुढे घे. तेजू काय देवी आहे ना.
तेजुकाया देवी.
All right, ladies and gentlemen, let me see everybody.
Everybody please clap your hands. बोला एल्फिन्स्टन ब्रिज बंद झालेला आहे, त्यामुळे इथे जर खूप ट्रॅफिक होत आहे. तर ज्यांना पण यायचं त्यांनी चालत यायचं आहे. चालत हा सिग्नल सुटलाय.
तर याच मित्रांनो, गणेशोत्सव नवरात्रीमधली सगळ्यांची खरं तर आवडती जागा जी म्हणता येईल की जिथूनच आपल्याला आपला बाप्पा पाहायला मिळतो, आपल्या आईचं दर्शन ज्या ठिकाणी होतं, खऱ्या अर्थाने ज्या मूर्त्या घडवल्या जातात त्या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत, म्हणजेच परेल वर्कशॉप.
हसना, तू जरा माझ्याशी बोलना.
तर याच मित्रांनो, याच्यानंतर आपण आलेलो आहोत भोईवाड्याची आई माऊली, जे नायगाव परिसरामध्ये भोईवाडा सदाकांत ढवण या मैदानामध्ये खरं तर ही देवी बसते आणि खूपच सुंदर अशी सुबक अशी मूर्ती आहे. यंदाचं मंडळाचं हे सत्याऐंशीवं वर्ष आहे. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला ह्या जागेचं लोकेशन मिळेल, तर नक्की या. आणि मित्रांनो, यानंतर आपण आलेलो आहोत हिंदमाता या परिसरामध्ये. खरं तर या जागेची जी ओळख आहे हिंदमाता या देवीवरूनच आहे आणि त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. दरवर्षी ही देवी सेमच असते आणि खूपच सुंदर असते. तर मित्रांनो, याही ठिकाणी तुम्ही या, या देवीचा आशीर्वाद घ्या. तर येस मित्रांनो, आपला हा पहिला व्लॉग आपण इथेच समाप्त करत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा थ्री सिक्स्टी कट्ट्याला.